आणि या बाजूला स्टेजच्या डाव्या बाजूला जी लोक उभी आहेत त्यांना खाली उतरायला जागा द्या. तुम्ही जरा मागे व्हा सगळ्यांनी. दत्ताजी दळवी माजी महापौर व उबाठाचे उपनेते यांचा या ठिकाणी प्रवेश होत आहे. त्यांच्यासोबत काही शाखा प्रमुख प्रभू गवस, संदीप मयेकर, चंद्रकांत शेलार, राजेश साळी, दर्शन जोशी, भैरवनाथ चतुर्वेदी, सौ मधुरा जोशी, सुनीता साळवे, योगेश दळवी, विक्रम कुबल, अदिती कुबल, त्याचप्रमाणे जवळजवळ 500 कार्यकर्ते मधुकर पवार, उमेश कुंबडे, सागर चौधरी, मिनीनाथ हंबीर, अंकुश दाभेकर, आनंद मांडवकर, रुपेश वाघमारे, संतोष रेवणकर, हबीब अन्सारी, अरुण कदम, विकास सावळे, रियाद खान, आसिम चौधरी व जवळजवळ 500 कार्यकर्त्यांचा शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश होत आहे. कृपया व्यासपीठाच्या डाव्या बाजूला ही जी लोक आहेत यांना पोलिसांनी कृपया बाजूला घ्या, इकडनं जायला रस्ता ठेवा. आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत मुंबईचे माजी महापौर दत्ताजी दळवी यांचा जाहीर प्रवेश या ठिकाणी शिवसेनेत होत आहे. त्यांच्या समवेत अनेक शाखा प्रमुख, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या, पदाधिकारी व जवळजवळ 500 कार्यकर्त्यांचा या ठिकाणी जाहीर प्रवेश होत आहे. मुंबईच्या प्रवेशानंतर ज्यांचे प्रवेश झाले त्यांनी व्यासपीठाच्या डाव्या बाजूला कृपया इकडे जागा, समोर जी लोक आहेत त्यांनी एका बाजूला यावं, त्यांना बाजूला घ्या. इकडे कॅमेऱ्याच्या समोर आडवे येत आहे तुम्ही, तुम्ही कृपया मागे व्हा जरा. पोलिसांना विनंती आहे की ही समोर जी डाव्या बाजूला लोक आहेत त्यांना मागे घ्या. मुंबईच्या प्रवेशानंतर जळगाव जिल्ह्याचे काही प्रवेश होणार आहेत.
मागे मागे.
प्रभू गवस शाखा प्रमुख 117,
शरद दादा तोंडावर, डायरेक्ट डायरेक्ट तोंडावर आहे. हा बस बस चलेगा.
शालिनी महेश देशपांडे, शालिनी महेश देशपांडे, दीपा गोंधळी, महेश देशपांडे, राजा प्रकाश लाड यांनी सुद्धा व्यासपीठावर यायचं आहे. दत्ताजी दळवी यांच्यासोबत आलेले सर्व शाखा प्रमुख यांना विनंती आहे की कृपया व्यासपीठावर यायचं आहे. प्रभू गवस, संदीप मयेकर, चंद्रकांत शेलार, राजेश साळी, दर्शन जोशी, भैरवनाथ चतुर्वेदी, मधुरा जोशी, सुनीता साळवे, योगेश दळवी, विक्रम कुबल, अदिती कुबल, मधुकर पवार, उमेश कुंबडे, सागर चौधरी इत्यादी जवळजवळ 500 कार्यकर्त्यांचा विक्रोळी, भांडूप आणि मुलुंड या परिसरातून शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश या ठिकाणी झालाय असं जाहीर करतो. आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत दत्ताजी दळवी यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे, त्यांचं सहर्ष स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज की, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा.
यानंतर आपल्या सर्वांना या ठिकाणी मुंबईचे माजी महापौर दत्ताजी दळवी हे संबोधित करतील. समोर जे उभे आहेत त्यांना विनंती आहे, पोलिसांना विनंती आहे की या सगळ्यांना डाव्या बाजूचे जेवढे आहेत त्यांना मागे घ्या.
हॅलो हॅलो.
या सगळ्यांना इकडच्या सगळ्यांना मागे घ्या.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे, भारतीय घटनेचे शिल्पकार प्रभू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करून आज या ठिकाणी मी Eknath Shinde च्या नेतृत्वाखाली खऱ्या शिवसेनेमध्ये प्रवेश घेतलेला आहे. आनंद वाटतोय आणि मी जो प्रवेश घेतलेला आहे, मनामध्ये कुठलाही शंका कुशंका किंवा मनामध्ये कुठल्या भावना घेऊन या ठिकाणी आलेलो नाहीये, परंतु समस्यांचं ओझं मात्र खांद्यावरती घेऊन आलेलो आहे. आणि त्यामुळे तुमच्यासारखा एक कार्यक्षम उपमुख्यमंत्री मिळाल्यामुळे माझी खात्री आहे की विक्रोळी परिसरामध्ये जे काही प्रोजेक्ट आहेत, जे काही समस्या आहेत, त्या सोडवण्यासाठी आपण नक्कीच प्रयत्न कराल. प्रथम तुमचा आभार व्यक्त करतो. सरकार आली, सरकार गेली, परंतु आमचा महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालयाचा प्रश्न हा तसाच पडला होता. काही लोकांनी आंदोलनं केली, उपोषणं केली, परंतु त्याच्यावरती काही होत नव्हतं. परंतु Eknath Shinde साहेबांना एक पत्र दिल्यानंतर त्यांनी स्वतः व्हिजिट केली आणि आज महात्मा ज्योतिबा फुले रुग्णालयाचं काम हे चालू झालेलं आहे. हे सांगताना मला अभिमान वाटतो, कारण ह्या हॉस्पिटलचं उद्घाटन हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी केलं होतं. ते हॉस्पिटल आता चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी उभं राहील. आमच्या विक्रोळीच्या परिसरामध्ये अनेक समस्या आहेत, पण समस्या त्या 500 बेडचं सुंदर असं हॉस्पिटल बनतंय. आणि त्यानंतर आमच्याकडे तरण तलावाचा प्रश्न राखीव आहे, त्या ठिकाणी मार्केटचा प्रश्न राखीव आहे, अनेक समस्या. वीर सावरकर नाट्यगृह एकदम आज दुर्दशा झालेली त्याची. त्यानंतर कन्नमवानगरमध्ये मलनिसरण वाहिन्या असतील, पर्जन्य जैन वास्ते असतील, अनेक प्रश्न आहेत. कन्नमवानगरमध्ये सध्या साहेब तुम्ही जर तुम्हाला आता आम्ही बोलवणार, सध्या एकूण या लोकांना चांगली घरं मिळाली, लोकांना मनातली घरं मिळाली, परंतु उद्या एखादा माणूस जर गेल्यानंतर त्याला गटारावरती बांधावे लागेल, अशी आजची कन्नमवानगरची परिस्थिती आहे. 15 फूट जागा, 20 फूट जागा अशी असताना सुद्धा आता फक्त गटारापासून 9 फूट जागा ठेवलेली आहे आणि त्याच्यावर पुन्हा 3 पायऱ्या आलेल्या आहेत. मग लोकांनी पुढच्या सगळ्या गोष्टी करायच्या कशा, हा मोठा प्रश्न आहे. आम्ही तुम्हाला एक निवेदन देऊच.
आम्ही तुम्हाला निवेदन देऊ आणि निवेदनाच्या माध्यमातून एक मोठी बैठक होईल. विक्रोळीचे सर्व पक्षीय लोक मी त्या ठिकाणी आणेन. आमच्या करंजेताई आहे, चांगल्या त्यांना त्यांचा अभ्यास आहे. मुंबई महानगरपालिका मी पळून पिलेलो आहे. तीनदा स्थायी समितीचा अध्यक्ष मला होण्याचा मान मिळाला. त्यानंतर मुंबईचा महापौर झालो आणि म्हणून मी आज इथे आलोय हे तुमच्यासारख्या नेतृत्वाखाली काम करण्यासाठी आलेलो आहे. लोकांना काहीतरी देण्यासाठी आलेलो आहे. मला काही घेण्यासाठी मी नाही आलोय. माझ्या मागे एक माझा मुलगा आहे, त्याला राजकारणामध्ये त्याला रस आहे, तो काम करू शकतो, त्याला कुठेतरी तुम्ही ऍडजस्ट कराल. माझे अनेक शाखा प्रमुख या ठिकाणी आलेले आहेत, त्यांना तुम्ही कुठे ऍडजस्ट कराल. महिला आघाडी आहे, या सगळ्यांना बरोबर घेऊन आम्ही कन्नमवार नगर विक्रोळीचा संपूर्ण विकास करू आणि त्या विकासामध्ये तुमचा सिंहाचा वाटा असेल हे सांगताना मला अभिमान वाटतो. कारण तुमची कार्यपद्धती मी आज नाही बघितलेली, गेल्या कित्येक वर्षापूर्वी नगरसेवक तुम्ही असताना त्यावेळी बघितलेली आहे आणि ती कार्यपद्धती या ठिकाणी मुंबईच्या शहरामध्ये ज्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने तुम्ही वापरताय त्यामुळे महाराष्ट्राचा विकास हा नक्कीच होणार अशी या ठिकाणी भावना व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा Eknath Shinde साहेब आम्हाला प्रवेश दिलात त्याबद्दल आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
यानंतर जळगाव जिल्ह्यातील प्रवेश होणार आहे. यानंतर जळगाव जिल्ह्यातील काही प्रवेश आहेत. आता ज्यांचे प्रवेश झाले आहेत त्यांनी कृपया व्यासपीठाच्या डाव्या बाजूने उतरून या बाजूने बाहेर पडायचं आहे. समोरून कृपया येऊ नका, डाव्या बाजूने या. जळगावचे काही प्रवेश आहेत. भुसावळ ग्रामीण, वरणगाव, जामनेर, फैजपूर, यावलमधील प्रमुख पदाधिकारी यांचा प्रवेश होणार आहे. सुशील प्रेमचंद पाटील, युवा जिल्हा उपाध्यक्ष, राष्ट्रवादी Sharad Pawar गट, उल्हास भारसाके, विधानसभा प्रमुख उबाठा, ग्रामपंचायत सदस्य कवडे. जळगाव जिल्ह्यातून विलास पांडुरंग मुळे, उपजिल्हा प्रमुख उबाठा, सुभाष मिठाराम चौधरी, तालुका प्रमुख उबाठा भुसावळ, नितीन देशमुख, उपजिल्हा प्रमुख उबाठा, राम शेटे, उपशहर प्रमुख वरणगाव, सुजित जगदाळे, कामगार सेना उबाठा, विनोद पाटील, दिलीप गायकवाड, संतोष कोळी, यश कोळी, स्वप्नील बोरसे, राजू भागवत सपकाळे व अनेक असे सगळे पदाधिकारी या ठिकाणी जळगाव जिल्ह्यातून जवळजवळ 350 पदाधिकाऱ्यांचा आणि कार्यकर्त्यांचा इथे आदरणीय साहेबांच्या उपस्थितीत शिवसेनेमध्ये प्रवेश होतोय.